नंदिनी आणि जीवा आणि पार्थ आणि काव्याच्या आयुष्यामध्ये पडणार ठिणगी, तर ती कशी चला जाणून घेऊया. आता इथे जीवा नंदिनीला खुश करण्यासाठी मस्त अशी साडी घेऊन आलेला असतो. ती साडी बघून नंदिनी खूप खुश असते आणि म्हणते, हे सर्व कशासाठी? तर जीवा म्हणतो, अगं तुझ्यासाठी. तू मला आत्तापर्यंत जे सपोर्ट केलं त्यामुळेच मी माझ्या यशापर्यंत पोचलो आहे. तिकडे पार्थने आता काव्यासाठी मस्त असं मंगळसूत्र तयार करून आणलेलं असतं आणि तो काव्याला भेट म्हणून देतो. म्हणतो, आजपासून आपल्या नात्याची नवीन सुरुवात आपण करूया. आता काव्यालाही ते मंगळसूत्र बघून खूप आनंद झालेला असतो. दोन्हीही जोड्या त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये खूप खुश आहे आणि प्रेमाच्या एका नवीन प्रवास सुरू करत आहेत. पण ह्या प्रेमाच्या एका नवीन प्रवासामध्ये कोणीतरी ठिणगी टाकणार, तर ती कशी चला जाणून घेऊया. तिथे आता रम्या आणि वसुधाने तो व्हिडिओ लावलेला असतो जो त्यांना मनीषाकडून मिळाला असतो. तर आता लगेच वसुधा म्हणते, अगं रम्या, हे काय, इथे फक्त एकटी काव्याच कॉफी पित आहे, तिचा बॉयफ्रेंड कुठं आहे? पण त्यांचं जीवाकडे लक्षच जात नाही. तर नंतर वसुधा म्हणते, अगं तिथं तर जीवा आहे. तर लगेच रम्या म्हणते, जीवा? काही जीवा तर काव्याचा बॉयफ्रेंड नाही मग? तर हे ऐकून त्यांनासुद्धा खूप मोठा शॉक बसतो. ती म्हणते, एवढी मोठी ब्रेकिंग न्यूज ह्याने आपल्या घरात पार उलथापालथ होणार आहे. या ब्रेकिंग न्यूजमुळे मामा मामीच्या तोंडचं पाणी पळणच, पण या काव्याला घराबाहेर काढण्याचा हा सर्वात मोठा चान्स आहे. एवढंच नाही तर जीवा काव्याचा बॉयफ्रेंड आहे हे कळताच नंदिनीसुद्धा या घरातून निघून जाईल. तर त्या नंदिनीला आणि काव्याला घराबाहेर घालण्यासाठी इथे वसुधा आणि रम्याकडे खूप मोठा पुरावा भेटलेला असतो. तर आता हा पुरावा ते घरासमोर कसा आणतील हे आपल्याला पुढील भागात बघायचं आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.